नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामींची 11 दिवसाची सेवा किंवा 7 दिवसाची सेवा कशी करावी. सेवा करण्यासाठी सर्वात प्रथम पूजा कशी करायची आहे, पूजेमध्ये कोणत्या वस्तू असायला हव्यात, त्याचबरोबर उंबरवट्याचं लेपन कशा पद्धतीने करायचं आहे, स्वामींना नैवेद्य कसा अर्पण करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, सर्वात प्रथम सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना त्यामध्ये गोमूत्र आणि गंगाजल टाकायचं आहे आणि हळद भिजवायची आहे आणि याने आपल्या उंबरवठ्यावर गोमूत्र शिंपडून आपल्याला पाणी शिंपडून पुसून घ्यायचं आहे आणि हे हळदीचं लेपन आपल्याला उंबरवठ्यावर लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पावले रांगोळीने रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. दोन्ही साईडला हळदी कुंकू टाकायचे आहे आणि उंबरवठा जो आहे त्याचे पूजन आपल्याला करून घ्यायचे आहे. मधोमध स्वस्तिक काढावे किंवा दोन्ही साईडला स्वस्तिक काढले तरीही चालेल. आणि त्यानंतर पहा, आपल्याला जो फ्रंटचा दरवाजा आहे तर त्या दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढत असताना ज्या उभ्या दोन रेषा आहे त्या आवर्जून काढाव्यात. तर पहा, स्वस्तिक आपल्या उंबरवट्यावर काढल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत असते आणि घरामधील जी कामं आहे ती लवकर होत असतात आणि कोणतेही हातात काम घेतलेले आहे ते पूर्ण होत असते. त्याचबरोबर सकाळी तुळशीची पूजा करायची आहे आंघोळ झाल्यानंतर आणि तुळशीला जल अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं मंत्र म्हणायचं आहे. त्याचबरोबर अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि माता तुळशीची पूजा झाल्यानंतर सूर्यदेवाला सुद्धा अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर सकाळी जो मुलगा आहे तो नववीत आहे माझा आणि त्याला डबा भरून दिलेला आहे आणि तो सकाळी 6:30ला जातो शाळेमध्ये. आणि त्यानंतर मी पूजेची सुरुवात केलेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा कशी करावी, त्याचबरोबर त्यांना नैवेद्य कोणता अर्पण करावा त्याबद्दलची संपूर्ण माहिती यापुढे तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला जी नित्यसेवा आहे त्यामध्ये मंत्र आहे, त्याचबरोबर स्तोत्र आहे किंवा मंगळवारी कोणता स्तोत्र म्हणावा, सोमवारी कोणती आरती म्हणावी, त्याचबरोबर स्तोत्र कोणते म्हणावे, तर हे जे ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये सर्व सांगितलेलं आहे. या सेवा मार्गात मातृदेव भव, पितृदेव भव, ज्येष्ठांना मान सन्मान आदर, कुलदेवताची सेवा करावी. मांसाहारी पदार्थ तुम्हाला तर पहा, हे जे ग्रंथ आहे, जे नित्यसेवा ग्रंथ आहे, त्यामध्ये अतिशय महत्त्व या ग्रंथाचं सांगितलेलं आहे. यामध्ये आपल्याला वाचन कसे करायचे आहे? रोज श्री स्वामी समर्थ सारा अमृत या पोथीचे 3 अध्याय वाचावेत. रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आपण जे जे खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करावे. सकाळी उठताना, रात्री झोपताना, एरवी देखील महाराजांचे स्मरण नक्की करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आरती करावी. सकाळ संध्याकाळ नैवेद्य जो जमेल तुम्हाला तो नैवेद्य अर्पण करावा. आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मद्यमांस वर्ज्य करावे. माता पिता याच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे. थोरांना मान द्यावा. सर्वांशी नम्रपणाने वागावे. सद्गुरू प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास उत्तेजन करावे. कुलदेवतेचे स्मरण नक्की करावे, नमन करावे, कुलाचार पाळावेत. रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनात जाताना हार, फुले, अगरबत्ती किंवा जे नारळ आहे, खडीसाखर आहे किंवा अगरबत्ती, फुले तुम्हाला घेऊन जायचे आहे आणि असा संकल्प तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. जितके जमेल तितके तुम्ही दुर्गासती स्तोत्र वाचन करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे तुम्ही पूर्ण वाचन जे आहे, जसे की 11 माळी आहे, त्याचबरोबर तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत याचे पठण आपल्याला करायचे आहे. तर पहा, सकाळ किंवा संध्याकाळ या दोन्हीतून एकच वेळ तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर जी 12 ते 3:30 वाजेपर्यंत हा जो वेळ आहे हा दत्तात्रय महाराजांचा भिक्षा मागण्याचा वेळ आहे, म्हणून या वेळेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवाही करू नका. एकदा समस्या निवारण्यासाठी कार्यक्रम घेतल्यानंतर ती समस्या सुटल्यानंतरही त्या सेवेकराने या मार्गात नित्य राहावे. श्री स्वामी सेवा घरी, देवघरात, कुटुंबातील प्रत्येकाने नित्य सेवा करावी. जवळच्या सेवा केंद्रातील आरत्या, उत्सव इत्यादी गोष्टीचा तुम्ही हजर राहून हे आरती जी आहे किंवा स्वामी समर्थ महाराजांचे ग्रंथ वाचन करत असतात तर आरती करत असतात तर आवर्जून तुम्ही तिथे उपस्थित राहावे. त्यामुळे भविष्यात येणारे संकट, आपत्ती महाराज नकळत टाळून सेवेकराच्या कुटुंबाचे सर्वार्थाचे रक्षण करत असतात. यांची अखंड गंभीर जाणीव प्रत्येक सेवेकरांनी ठेवावी. पहा, अशा सेवा मार्गाची अपेक्षा आहे. सेवा मार्गाची सेवा केंद्र मंदिरे नसून संस्कार सेवा केंद्र आहेत. बालसंस्काराला या सेवा मार्गात अतिमहत्त्व दिले जाते. एवढेच नव्हे तर बालसंस्कार हे एक सेवा मार्गाचे अंतिम असे ध्येय धोरण आहे.
म्हणून अशा पद्धतीने जर तुम्ही पूजा केली तर तुमच्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होतात. म्हणून संध्याकाळी आरती करायची आहे. कापूरासोबत ही वडी तुम्हाला जाळायची आहे, म्हणजे भीमसेन कापूर जे आहे त्यामध्ये 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि याने आरती स्वामींची करून घ्यायची आहे. तर पहा, आरती करत असताना अशा काही समस्या येतात. जो माझा मुलगा आहे तो 3.5 वर्षाचा आहे, तर त्यांनी शेजारी बघा तुम्ही बघू शकता किती पसारा केलेला आहे किंवा रांगोळी जी आहे ते त्याची रांगोळी त्यानं काढलेली आहे. आणि पूर्ण जेव्हा मी वाचन करत होते किंवा आरती करत होते त्यावेळेस त्यांनी शेजारी तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, तर त्यांनी कसे जो रांगोळी आहे तो सर्व घराने पसारा केलेला आहे. तर पहा, अशा काही समस्या येतात वाचन करत असताना, मूलबाळ असल्यामुळे किंवा आपली काही नोकरी असेल किंवा वेळ नसेल तर स्वामींची सेवा कशी करावी. तर पहा, दिवसभरामध्ये श्री स्वामी समर्थ हा नामस्मरण जो मंत्र आहे हा दिवसभरामध्ये कधीही तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्ही ऑफिसमध्ये आहात किंवा नोकरी आहे तर स्वामींची सेवा कशी करावी, तर मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ मंत्र हा नामस्मरण किंवा नामजप आवर्जून चालू ठेवावा. जेवढे जमेल तेवढे तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र चालू ठेवावा. तुमच्या जीवनामध्ये कधीही दुःख येत नाही, संकट येत नाही. या सेवा मार्गात गुरुदीक्षा पद्धत नाही, सरळ जगद्गुरू भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनाच गुरुपद दिलेले आहे व प्रत्येक गुरुपौर्णिमेच्या प्रत्येक सेवेकरी श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक पूजा करून प्रार्थना करून त्यांना गुरुस्थानी बसून वचनबद्ध राहतो. त्यामुळे या मार्गात बरेच असे व्यक्ती आहे किंवा स्त्रिया आहे त्या मनाभावातून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा गोपनीय असं नाही की या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा करा, पण श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप आवर्जून करावा. यामुळे या सेवेमार्गाची शुद्धता व निर्मलता साक्षात गंगामाईसारखेच आहे. म्हणून या सेवा नक्की करा. तुमच्या जर कोणत्याही कार्यामध्ये अडथळे येत असेल किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल तर आवर्जून हा उपाय नक्की करून पहा. त्याचबरोबर नैवेद्य तुम्ही खिरीचा ठेवू शकता, शिरा करू शकता. अशा पद्धतीने पूजाविधी आवर्जून करावे. 7 दिवस आहे आपल्याकडे, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांची 2 वेळेस आरती म्हणावी. स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य जो जमेल तो म्हणजेच वरण भात भाजी पोळी जो तुम्ही नैवेद्य बनवत आहात तो स्वामींना ठेवावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.